हो, भारतीय जनता पक्ष स्वबळावर असं अधिकृतपणे मी तर कोणाचं ऐक वाचलं नाही, ऐकलं नाही, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी लढावं, माझं काय म्हणणं नाही. आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे.
आम्ही कधी म्हटलो का सेनासोबत युती करायची? तेच म्हणतात ना, तुम्हाला जर युती करायचं तुम्ही प्रस्ताव द्या ना, नाही कोण म्हटला.
आणि आमचं काय वैर थोडीच आहे, दुश्मनी थोडीच आहे आमची, जे काय ते राजकीय आहे. आणि आता आता युतीमध्ये आल्यानंतर काय वैर काय ठेवायचं कोणाशी, आणि जगायचे किती दिवस.
किंवा माझ्या त्यांच्या मनाविषयी कुठलीही कटुता नाही आहे, जे काही त्यांच्या मनात आहे असं खोतकर म्हणतात.
मुख में राम बगल में छुरी असा व्यक्ती आहे तो.
भाऊ, काय सांगणार की महापालिका निवडणूक जाहीर झालेली आहे, शिवसेनेची ताकद कशी आहे हे सगळ्यांना माहिती आहे. अं, जालना शहरामध्ये चित्र कसं असेल युतीत लढणाऱ्याला स्वभाव?
शिवसेना ही शंभर टक्के विकासावरती मत मागणार आहेत. गेल्या एक वर्षभरामध्ये जालनेकरांनी अनुभवलं की अर्जुन खोतकरांनी ज्या पद्धतीनं निधी आणला पाचशे कोटी रुपयाचा, पहिल्या वर्षात पाचशे कोटी आणले, यामध्ये खूप चांगले कामं या शहरात सुरू आहेत आणि त्यामुळं लोकांचा विश्वास माझ्यावरती दृढ झालेला आहे. जे मला विधानसभेला मतदान केलं यासाठी लोक समाधानी आहेत. महापालिकेतसुद्धा लोक माझ्या पाठीमागे उभा राहतील, कारण की मी जनतेला विश्वास दिला की रोज पाणी देईल. जे आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला पाणी मिळतं, मी पस्तीस एम एल डीचं फिल्टर बेड बांधायला घेतलं आणि ते जवळपास पूर्ण तयारी झालं आणि आता काही दिवसामध्ये पस्तीस एम एल डीचा पाणी पुरवठा या जालन्याला होईल आणि रोज पाणी शहराला मिळू शकेल.
अं, जालन्यात भाजपा स्वबळावर लढण्याची तयारीत आहे, शिवसेनेची भूमिका काय असणार आहे आणि पहिला महापौर कोणाचा होण्याची शक्यता आहे?
हो, भारतीय जनता पक्ष स्वबळावर असं अधिकृतपणे मी तर कोणाचं ऐक वाचलं नाही, ऐकलं नाही, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी लढावं, माझं काय म्हणणं नाही. आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे, शंभर टक्के युती करावी हे माझं मला वाटतं. आणि मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला नेत्याने मला सांगितलं, माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं, माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आणि मुख्यमंत्री महोदयाचा आदेश त्यांना मान्य करायचा नसेल तर मग ते ठीक आहे, मुख्यमंत्र्यापेक्षा मोठे झाले ते लोक.
तुमची भूमिका शेवटपर्यंत युतीची असणार आहे.
Hundred percent.
तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलंय का? तुम्ही प्रस्ताव दिला आहे.
अजून नाही आलं उत्तर. आम्ही पा प्रतीक्षेत आहेत आणि प्रतीक्षा किती दिवस करायची हे बी आम्हाला ठरवावं लागेल. आम्हाला आता अल्टिमेटम द्यावंच लागेल.
अ, भाऊ, तुम्ही उमेदवार जाहीर करून टाकलाय, त्यामुळे काही युती होण्यासाठी बाधा येऊ शकते का? काय वाटतं?
हो, मी माझ्या पक्षाचा उमेदवार जाहीर करायचा अधिकार मलाच आहे ना, त्यांनी त्यांच्या पक्षाचा जाहीर करावं, इतरांनी इतरांच्या पक्षात जाहीर करावा. होईल पुढं काय निवडणुकीनंतर ठरवलं ना काय झालं.
बरं, अ- अनेक वर्षानंतर अ, लोणीकर आणि खोतकर एकत्र आले, त्यांनी त्यांचा आबोला बाजूला ठेवलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की आमच्यातला वाद संपलाय.
लोणीकर खोतकर एकच आहेत, लोणीकर दानवे एकत्र आले, तुम्ही लोणीकर खोतकर म्हणले तर काय हरकत, आनंद आहे ना मला. कोणी एकत्र येत असेल तर आनंदाची गोष्ट आहे.
त्याच पद्धतीने दोन महायुतीने नेते असलेले kailas gorantyal आणि अर्जुन खोतकर येणार का येणार काय एकत्र दिसतील?
बरं, आता जालन्यात
अरे काय ते काळ ठरवेल, भविष्य काळ ठरवेल, मला काय आहे. आणि आमचं काय वैर थोडीच आहे, दुश्मनी थोडीच आहे आमची, जे काय ते राजकीय आहे.
आणि आता आता युतीमध्ये आल्यानंतर काय वैर काय ठेवायचं कोणाशी आणि जगायचे किती दिवस, कोणाशी वाईट पान ठेवून करायचं काय? माझ्या मनात तर काय नाही, माझ्या मनामध्ये कटुता नाही, काय असेल ते त्यांच्या मनातच आहे, त्यांच्या स्वभावाप्रमाणे.
हो.
आमच्या मनात काही कुठं नाही.
तुम्ही प्रयत्न करणार का दोन मित्र एकत्र येण्यासाठी?
नाही, प्रयत्न दोन्ही बाजूने पाहिजे नाही, एका बाजूने प्रयत्न करून काय फायदा?
हं. त्यांनी पण प्रयत्न करावा असं वाटतं.
हां, होईल काल काल त्याच्यावर औषध काल करील,
हां.
बरं, युती झाल्यानंतर आता समन्वय साधून काम करणार का तुम्ही दोघंही जण?
ते सर्व होईल ना मग पुढे युती झाल्यानंतर. युती नाही झाली तर मग काय, जर तर आहे सर्व.
हं.
आम्ही तयार आहोत,
जालना महापाल महापालिकेचा पहिला महापौर कोणाचा असतो होईल?
शिवसेनेचा असो.
तर काय सांगणार की महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या महिनाभर आलेली आहे, कशा प्रकारची तयारी आहे आणि अ, युती संदर्भात आपला काय प्रस्ताव असणार आहे?
बघा, टोटल सोळा प्रभाग आहे आणि पैसष्ट कॉर्पोरेटरची निवडणूक होणार आहे. त्यासाठी आम्ही गेल्या काही दिवसापासून फॉर्म वाटप करत होतो. चांगला प्रतिसाद लोकांचा भेटतो. पाचशेपेक्षा जास्त पत्रक सॉरी पाचशेपेक्षा जास्त फॉर्म आमच्याकडून लोक घेऊन गेलेले आणि साडेतीनशेपेक्षा जास्त लोकांनी जमा केलेले आहे आणि रिस्पॉन्स चांगला प्रकारे आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या काही दिवसानंतर महापौरचा झेंडा भारतीय जनता पार्टी फडकणार.
बरं, एक राजकीय प्रश्न. लोणीकर आणि दानवे बऱ्याच वर्षानंतर एकत्र आलेले आहेत. जालन्यात खोतकर आणि गोरंट्याल यांचं मनोमिलन होईल, दिलजमाई होईल अशी चर्चा आहे.
हे सांग मी सांगतो की दोन मॅच्युअर्ड लोक एकत्रित येऊ शकतात, पण एक अनमॅच्युअर्ड आणि एक मॅच्युअर्ड कधी एकत्र येऊ शकत नाही.
म्हणजे खो- खोतकर अनमॅच्युअर्ड आहे.
तर तुम्ही समजून घ्या, मी ते बोलत, जनता तसं बोलते, मी बोलत नाही.
अ, घोडे फरार, आम्ही अ, भाजपचा टांगापलटी घोडे फरार करू असं खोतकर म्हणतात.
हो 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 मला माहीत पडलं ज्या दिवशी दानवे साहेब आणि लोणीकर एकत्रित झाल्यानंतर यांनी असं बोललो की टांगा पलटी आणि घोडे फरार. आता हा बाबू पवार आहे ना, त्याचा डायलॉग आहे, याचं पण नाही, ते चोरून आणलं आहे. एक दुसरा त्याचा टांगा तर त्या धुल्यामध्ये पलटला आहे त्याचा टांगा, आणि त्याचा घोडा फिरतो जामीनसाठी हायकोर्टात. जर असंच बोलत पाहिलं मग त्याच्या घोड्याला सुप्रीम कोर्टकडून पळवून येणार. हां, तर लक्षात ठेवलं पाहिजे, असं बोल बोलणं बरोबर नाही.
तुम्ही पळवणार तो घोडा सुप्रीम कोर्ट.
हां हा मग काय तो जर आम्हाला आमच्या पार्टीबद्दल असं बोललं तर आम्ही काय सोडणार का त्या? माझा थोडी अपमान आहे, ते आमच्या पार्टीचा अपमान आहे.
हम्म.
मग तो वाचला कोणामुळे रे?
मा-
धुलिया प्रकरण,
हम्म.
त्याचा टांगा पलटीला पडला तर ना, त्या दिवशीपासून बॅकफुटवर आहे ना,
हम्म.
त्याला कोणती रिस्पॉन्सिबिलिटी देत नाही. त्याने हा व्यवहार केला म्हणून आमदाराचे आचारसंहिता केले मुख्यमंत्री आणि डेप्युटी मुख्यमंत्री तिन्ही बसून त्या लोकमतमध्ये आले, तुम्ही बघा. आणि याचं नाव उल्लेख आहे त्यात धुलिया प्रकरण, आणि याचं नावाने उल्लेख आहे की असं वागतात म्हणून आमदाराच्या आचारसंहिता पहिल्यांदा बघ बघायला भेटतो.
माझा आणि गोरंट्याल यांचं काही अ, व्यक्तिगत शत्रुत्व नाहीये किंवा माझ्या त्यांच्या मनाविषयी कुठलीही कटुता नाही आहे, जे काही त्यांच्या मनात आहे असं खोतकर म्हणताय.
मुख में राम बगल में छुरी असला व्यक्ती येतो. त्या तोंडात एक असतं, पोटात एक असतं, तोंडात एक असतं.
पर्सनल जाण्याचं काम तोच करतो. तर रावसाहेब दानवेचं असेल, राजेश टोपेचं असेल, माझा असेल, व्यक्तिगत तो जातो. इतिहास बघा तुम्ही, आम्ही कधी व्यक्तिगत गेलं नाही. मी नवा नवीन आमदार मी नवीन आमदार असताना विलासराव देशमुख या देश मुख्यमंत्री होते. त्याच्या दर्शना प्रकरणात मग जर मी मागे लागला असतं ना तर जेलमध्ये गेला असतं, तर अख्खा कुटुंब जेलमध्ये गेलं असतं. ते गेलं नाही त्याचं. कृषी उत्पन्न बाजार समितीचं त्याचे सात फाईल माझ्याकडे, सात. मला जर मी हायकोर्टात एक रीट दाखल केली ना तर कुठं जाईल ते माहीत नाही. पण आपण जात नाही, तो करतोय नाटक. आणि तो काय करतो, नगरपालिकाचे इन्क्वायरी काय झालं, नगरपालिकेमध्ये काय नसताना उगाच दोनदा इन्क्वायरीला काय झालं, मग व्यक्तिगत कोण चाललं, दुश्मनी कोण करतो, तो करतो की आम्ही करतो.
एक शेवटचा प्रश्न, आम्ही शेवटपर्यंत भाजपसोबत युतीसाठी तयार असणार आहात, मात्र भाजपने त्यांचा प्रस्ताव द्यावा आणि चर्चा करावी.
आम्ही कधी म्हटलो का सेनासोबत युती करायची? तेच म्हणतात ना, तुम्हाला जर युती करायचं तुम्ही प्रस्ताव द्या ना, नाही कोण म्हटला. बा तुमचा आंबेकर मला येऊन भेटतात, तुमचे सिनियर नेता, मी नाव सांगत नाही, त्यांचे मला फोन येतात, त्यांचे सिनियर नेते माझे मित्र आहेत, ते क्लोज फ्रेंड्स आहे माझे, ते म्हणतात कैलास युती करा. आणि मला त्यांच्याकडून प्रस्ताव तर येऊ द्या ना. त्याने ते त्याने प्रस्ताव पाठवला की बा असा प्रस्ताव पैसठ प्रभागमध्ये आम्ही आमचे एवढे नगरसेवक राहील, तुमचे एवढे नगरसेवक राहील, आणि त्याच्यानंतर कसं इलेक्शन रणनीती ते करायचं ना. फक्त टी व्ही समोर बोलणे आणि पब्लिकमध्ये बोलणे बरोबर नसतं ना. तुम्हाला जर प्रस्ताव तुम्हाला करायचे तर प्रस्ताव द्या.
बरं, महापालिका निवडणूक जाहीर झालेली आहे. तुमच्या अनोख्या अंदाजामध्ये विरोधकांना काय तुम्ही आव्हान कराल शिरोशाहीच्या नावाने?
विरोधक जर झाले तर, हा युती झाली तर वेगळी शेर राहील, पण विरोध विरोधक झाले तर असं बोलणं, सबेरे का सूरज शाम तक ढल जाएगा, सवेरे का सूरज शाम तक ढल जाएगा, कि बुझे हुआ चिराग फिर से जल जाएगा, वक्त की दरिया में जरा तूफानों को तो आने दो, कौन कितने पानी में पता चल जाएगा.